येथे आम्ही एक गुन्हा दाखल करतो 563/2024, कलम 310(2), 317(3) भारतीय न्याय संहिता, त्यानुसार गुन्हा दाखल करतो. एका व्यापाऱ्याला अज्ञात आरोपींनी अज्ञात स्थळी बोलावून तिथे नांदुराच्या हद्दीमध्ये, नांदुरा पोलीस हद्दीमध्ये त्यांना बोलावून त्यांना कॉपरचं त्यांना स्क्रॅप देतो स्वस्त दरामध्ये तांब्याचं, अशी त्यांना आमिष दाखवून त्यांना बोलावून त्यांना त्यांच्याकडून ते त्यांची फसवणूक केली होती, त्यांच्याकडून पैसे लुटले होते. 9,10,000 रुपये असा त्यांचा मुद्देमाल त्यांनी चोरून नेला. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रमुख 3 आरोपी अटक केले. त्यानंतर आणखी आम्ही 11 आरोपी अटक केले त्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कालांतरानं MCOCA मोका लावला आणि मोक्या अंतर्गत आम्ही हे एवढे आरोपी अटकवून पहिले 3 नंतर 11 14 टोटल आरोपी आणि त्याच्यामध्ये 7,25,000 रुपयाचा आम्ही मुद्देमाल आम्ही हस्तगत केला. 7,25,000 रुपयाचे सोनं, नगदी 15,000, मोबाईल 6 नग आणि 3 मोटरसायकल असे आम्ही 7,25,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही त्या गुन्ह्यामध्ये हस्तगत केला आहे. दुसरा गुन्हा आमचा पोलीस स्टेशन लोणारचा. तुम्हाला सगळ्यांना आपण सगळे जाणताच की एक सराफा व्यापारी होते, व्यावसायिक होते तिथले लोणारचे, सुलतानपूरचे. ते लोणार सुलतानपूरहून लोणारला येत असताना त्यांना एका ठिकाणी त्यांना 2 लोकांनी मागून बाईकवर येऊन त्यांना लुटलं होतं. त्या आरोपींना आम्ही अटक केलेला आहे. त्यांच्याकडनं आम्ही 15,72,000 रुपयाचा माल आपण 15,72,300 अशी आपण सोनं आपण त्यांच्याकडनं जप्त केलं आहे. तिसरा गुन्हा आपला सिंदखेड राजाचा, त्याच्यामध्ये तिसरा गुन्हा आपला सिंदखेड राजाचा आहे. त्याच्यामध्ये एक ज्वेलर्सचं दुकान होतं, त्या स्नेहल ज्वेलर्स, त्या दुकानाला मागच्या बाजूने भिंतीला भगदाड पाडून ते दुकान लुटण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही त्यातले आरोपी अटक केला आहे. त्यांच्याकडनं 22,05,000 इतक्या रुपयाचा आपण माल पण त्यांच्याकडनं हस्तगत केला आहे. हे 3 गुन्हे आपण उघडकीस आणलेत. एक महत्त्वाचे गुन्हे होते. खूप काळापासून आम्ही यांचा तपास करत होतो आणि आरोपींचा शोध घेत होतो. अनेक वेळा आम्हाला काही लीड्स मिळाल्या, पण त्या लीड्स काही लीड्समध्ये आमच्या चुकीच्या ठरल्या, काही पुन्हा आम्ही त्याच्यावर तपास केला, फेर तपास केला. अनेक संशयित आरोपींचा आम्ही माहिती घेतली, गुप्त बातमीदार लावले, इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स लावलं आणि आमच्या LCBच्या टीम्सनी म्हणजे टीम्स आम्ही वाढवल्या त्याच्यामध्ये गुन्हा उघडकीस आणण्यासाठी. आणि आमचे PI LCB Shri Ashok Lande साहेब यांनी यात अत्यंत भरीव आणि मोलाची कामगिरी करून हे 3 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एका गुन्ह्यावर आपण मोकाही लावलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला आता चांगलाच आळा बसेल याची मला खात्री आहे.
3 गुन्हे.